बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी कायदेशीर मार्गानं आंदोलन करणाऱ्या बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अन्याय अटक करण्यात आली आहे. ही अटक म्हणजे हिंदू अल्पसंख्याकांचे हक्क दडपण्याचा आणखी एक प्रकार आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. भारत सरकारने तातडीची पावले उचलून चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांची विनाअट सुटका व्हावी आणि हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी तेथील सरकारला भाग पाडावं. भारतानं बांगलादेशशी असलेले सर्व संबंध तोडावेत आणि प्रसंगी सैनिकी कारवाई करण्यास मागे पुढे पाहू नये, अशी एकमुखी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने 10 डिसेंबर या दिवशी बस स्टँडजवळ श्री शिवतीर्थ कागल येथे करण्यात आलेल्या आंदोलनात करण्यात आली. यावेळी विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे 50हून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. संयुक्त राष्ट्रसंघावर दबाव आणून भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंच्या मानवी हक्क आणि अधिकारांचे संरक्षण करावे, अशा मागणीचं निवेदन जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे यांना देण्यात आलं. स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांनी हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाला विरोध करत शांततापूर्ण मार्गाने आपले हक्क मागितले. त्यांच्या अटकेनं बांगलादेशातील हिंदूंच्या धर्मस्वातंत्र्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. हिंदूंवरील हे अत्याचार रोखले नाही तर त्याचं लोण भारतात येण्यास वेळ लागणार नाही. म्हणून हिंदूंना भारत सरकारकडून कठोर भूमिका आणि निर्णायक पावलं उचलण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी मनसेचे विनायक आवळे, भाजपचे अरुण सोनुले आणि मनोज कडोले, शिवसेनाचे इंद्रजित पाटील, शिवसेना उबाठाचे प्रभाकर थोरात, म्हाळू करिकटे, राजे गटाचे विवेक कुलकर्णी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रणित कुन्नूर, धनाजी पवार आणि अनुप गुदले, हिंदू जनजागृती समितीचे बाबासाहेब भोपळे, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे किरण कुलकर्णी, सनातन संस्थेचे दीपक भोपळे, अक्षय बुरसे, भारतीय किसान संघाचे बावय्या स्वामी, बजरंग दलाचे रोहित मोरे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राजू भोजे, दिलीप पाटील आणि अशोक माळी, धर्मजागरणचे प्रणव निंबाळकर, प्रणव भिवसे, संदीप आवळे, विश्व हिंदू परिषदचे अरुण कुलकर्णी यासह मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.